आपण बघत आहात lokshahi18News, आवाज जनतेचा. 18 वर्ष वयोगट अलंगून आश्रमशाळेचा खो- खो संघ राज्य पातळीवर. दिनांक 15 नोव्हेंबर रोजी क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय धुळे यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे येथील गरुड मैदानावर जिल्हा क्रीडा अधिकारी माननीय मनोहर पाटील, श्री गुरुदत्त चव्हाण आणि श्वेता गवडी मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली 14 वर्ष वयोगट मुलांचे विभागस्तरीय खो- खो सामने पार पडले. या क्रीडा स्पर्धेत सुरगाणा तालुक्यातील आदर्श समता शिक्षण प्रसारक मंडळ अलगून, तालुका सुरगाणा या शिक्षण संस्थेच्या अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा अलंगून या शाळेच्या 14 वर्ष वयोगटातील मुलांचा खो- खो संघ विजयी होऊन राज्य पातळीवर पोहोचलाय. या शालेय खो- खो स्पर्धेत जळगाव मनपा, नंदुरबार ग्रामीण, धुळे ग्रामीण, मालेगाव मनपा, नाशिक मनपा, धुळे मनपा, जळगाव जिल्हा या आठ संघांनी सहभाग घेतला होता. या संपूर्ण स्पर्धेत नाशिक जिल्ह्याचे नेतृत्व करणाऱ्या अलंगून आश्रमशाळेच्या मुलांच्या संघाने जळगाव ग्रामीण, नंदुरबार ग्रामीण आणि अंतिम सामन्यात धुळे ग्रामीण या संघाचा पराभव करून दिमाखात राज्यस्तर गाठलाय. विजयी संघातील विवेक, प्रकाश, निलेश, सुरेश, गणेश, महेंद्र, जयेंद्र, आयुष, महेश, जितेंद्र, गौरव, धनराज, हिमेश यांनी उत्कृष्ट बचाव आणि प्रभावी आक्रमण करून उपस्थित क्रीडा रसिकांची मने जिंकली आणि संघाच्या विजयात सिंहाचा वाटा उचलला. विजयी संघाला प्राथमिक क्रीडा शिक्षक योगेश माळवाड, निवृत्ती लांडगे, रामचंद्र गांगुर्डे, राहुल ठाकरे, राजेंद्र पवार, उर्मिला गावित, प्रवीण बागुल यांचे मार्गदर्शन लाभले. आदर्श समता शिक्षण संस्थेच्या अनुदानित अलंगून आश्रमशाळेच्या मुलांच्या संघाने प्रभावी खेळ करून शिक्षण संस्थेचे, अलंगून आश्रमशाळेचे, सुरगाणा तालुक्याचे, नाशिक जिल्हा आणि नाशिक विभागाचे नाव राज्यस्तरावर नेल्याने संस्थेचे अध्यक्ष तथा माजी आमदार कॉम्रेड JP Gavit साहेब, संस्थेचे संचालक मंडळ समन्वयक नाशिक विभागीय क्रीडा अधिकारी सुनंदा पाटील, प्राचार्य कैलास वाकचौरे, मुख्याध्यापक भाऊसाहेब जाधव, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विजयी खेळाडू आणि क्रीडा शिक्षकांचे अभिनंदन केले व राज्यस्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. lokshahi18News, Nandu Bagul.